नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखी एका खाद्यसंस्कृतीच्या व्हिडिओमध्ये मी देवान आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीतो. मंडळी, कोकणातून जसा जिल्हा बदलतो तसं तसं वेगवेगळ्या जिल्ह्यातील वेगवेगळी खाद्यसंस्कृती असते. जसं सिंधुदुर्ग इकडची खाद्यसंस्कृती किंवा मसाले बनवण्याची पद्धत वेगळी असते. जसं रायगड, कोल्हापुरी, मुंबई असे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी खाद्यसंस्कृती असते. आणि आज आपण पाहणार आहोत आपल्या कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील काही खाद्य संस्कृती असते ना किंवा मसाले बनवण्याची पद्धत आहे ना, ती आज आपण या थोडक्यात व्हिडिओतून पाहणार आहोत. मंडळी, कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील स्पेशल ऑथेंटिक पद्धतीने बनवला जाणारा व्हायनातील मसाला. आणि मंडळी, हा एक खाद्यसंस्कृतीचा भाग आहे आणि कोकणातील व्हायनातला मसाला कसा बनवला जातो आणि किंवा कसा त्या मसाल्याचे वाटप केलं जातं किंवा त्या मसाला कसा काय तयार केला जातो, तर या व्हिडिओतून आज आपण पाहणार आहोत. तर मंडळी चला, अशीच वेगळी वेगळी खाद्यसंस्कृती आज आपण घेऊन आलोय तुमच्यासाठी. चला, स्पेशल कोकणातील व्हायनातील मसाला केला जातो, तर या व्हिडिओतून आज आपण पाहणार आहोत. तर चला मंडळी, झटपट व्हिडिओला सुरुवात करूया. इकडे बघू शकताय, मम्मी इकडे व्हायनातील मसाला बनवते आणि इकडे बघा हे काय टाकलंय, हे बघा.
खोबरं टाकलंय चेचाय बारीक करायला मस्त
आणि खोबरं बघा भाजकं घेतलं नाही मम्मीने. हे बघा अशा प्रकारे हा जो आम्हाला इकडे बघा, ह्याला वाईन म्हणतात आमच्याकडे.
दगडाचं
बघा तो कधी आणलेला आहे.
झाले आता 9-10 वर्ष अगोदर 17-18
चला, हा जो हा बघा मंडळी, जो खड्डा काढलेला, म्हणजे खड्डा असा वाटतोय आता, तो केवढा होता
एवढासा होता, आता वाटून वाटून एवढा मोठा आला.
हा बघा. चला, आणि इकडे तयारीला आता काय काय घेतलंयस?
खोबरं लसूण घेतले, हा कांदा इकडे आहे, जरासं मीठ आहे आणि हा गरम मसाला.
हा हा बघा, आणि याच्यामध्ये लसूण टाकलेले, त्यानंतर हे खोबरं.
ते मिक्स करायचे आणि वाटायचे.
हा बघा, अशा प्रकारे मंडळी हा बनवला जातोय मसाला.
मिक्सरचा आणि व्हायनातला एक फरक आहे,
बघा मंडळी, मिक्सर आणि व्हायनामध्ये जो फरक आहे ना तो काही वेगळाच असतो. बघा, व्हायनातल्या मसाल्याला आहे ना चव येते आणि मिक्सरच्या मसाल्याला एकदम असा
ते जाळून घेतं ना मिक्सरचं मसाला, ते टेस्ट नाही येत चांगली.
हा.
म्हणून आम्ही व्हायनात वाटता मसाला.
बघा मंडळी, आमच्याकडे आहे ना असं व्हायनातलाच मसाला वाटला जातोय बघा. मिक्सर आता हा
मिक्सर आहे आमचा, मिक्सर आहे, आम्ही नाही वाटत मिक्सरात.
व्हायनातल्या मसाल्याला चव असते ना. हा चला, हा बघा, आणि हा कांदे भाजलेले आहेत ना, ते कधी भाजले होते
कांदा ते सकाळी भाजून ठेवलं,
बघा. आणि आता हे जाडं मीठ टाकलेलं.
मीठ टाकलं जरासं, मसाला आंबू नये म्हणून आपला मसाला आंबतो ना गरम्यातनं, मग जरा टाकायचं मीठ.
हा हा, आणि मसाल्याला काय कीड बीड वगैरे लागते का?
नाही आंबूसा 8-8 दिवस राहतो व्हायनातला मसाला.
किती दिवसात?
मिक्सरचा मसाला काय लगेच हा होतो, खराब होतो.
हा बघा मंडळी,
बुरशी येते, बुरशी.
मीठ देखील इथे ॲड केलेलं आहे जेणेकरून जास्त दिवस टिकावा ना. आणि इकडे बघू शकताय कांदा भाजलेला आहे, सकाळी भाजलास ना, आणि हा कांदा इकडे भाजून ठेवलेला आहे बघा.
सकाळी गरम
आणि ही काय, ही कसली पावडर,
बुक्की पावडर, बडीशेप, धन बडीशेप, काळे मिरे,
याच्यामध्ये काय काय बनवण्यासाठी टाकतात, ही कशापासून बनवली जाते?
धने, बडीशेप, काळी मिऱ्या, लवंगा, दालचीन, खसखस त्याच्यात बनवतो. बुकी भाजायची, masala तयार करायचा आणि न्यायचा चक्कीवर दळायला.
हे बघा मंडळी, अशीच सर्व मसाल्यापासून ही जी पावडर केली जाते हे बघा. आणि इकडे बघा याच्यामध्ये सर्व हे masala इकडे बनवण्यासाठी आपल्याला लागलेले आहे. हा कशामध्ये masala वापरू शकतेस?
डाळी, भाजी, चव लागते. मिक्सरच्या काय चव असते का ह्याला, व्हायनाच्याला मस्त चव येते.
आणि इकडे बघा मंडळी, सकाळी मम्मीने कांदे टाकलेले होते चुलीत, म्हणजे कसे टाकले होते, काय केलं होतंस?
कांदा चेचायचे आणि चुलीत भाजून टाकायचे निमरावर, निकाऱ्यावर गरम निकार टाकायचे ते भाजतात.
हां बघा. आणि त्यानंतर आणि जे साळं वगैरे, हां
आता सोलले, आता सोलून घेतले, साल परत टाकून द्यायची, नाही तर ती अशी मसाले ते दरांगतात, काल काल दिसतं सगळं.
बघा, हां काय हे बघा, जे जी साळं असतात ना ते बघा काढलेले आहेत. आणि इकडे कांदा असाच नुसता भाकरीसोबत खाल्ल्यावर काय होतं, असाच नुसता आपण तांदळाच्या भाकरीसोबत masala पहिले खायचे लोक.
कसं तर चांगली टेस्ट लागते, टेस्ट मस्त येते खायला.
हे बघा मंडळी,
गरम गरम भाकरी आणि असा गोड मसाला, गोडा मसाला.
बघा मंडळी, भाजी नसली तरी चालेल पण असा व्हायनातला masala आणि तांदळाची भाकरी गरमागरम एक नंबर, अप्रतिम. तुम्ही देखील असा व्हायनातील masala ट्राय करू शकता. आता मंडळी हा जो वाईन आहे आमच्याकडे याला म्हणली जाते, तो सध्या कोकणात आहे ना कमी प्रमाणात आढळला जातो. हे बघा, क्वचित कुठेतरी कुठे नाही असतो. आता सध्या हे वायनाची जागा मिक्सरने घेतलेली आहे. आणि इकडे बघा
पण आम्ही मिक्सर नाही आम्हाला आवडत, आम्हाला दगडा येतो व्हायनातला masala.
अजूनपर्यंत आता 2025 सुरू आहे तोपर्यंत आमच्याकडे देखील इकडे वायनच वापरला जातोय अजूनपर्यंत. साधारण किती वर्ष झाली म्हणालीस?
आमच्या तर लग्नाला झाले 17-18 वर्ष लग्नाला, ते त्याच्या अगोदरपासून व्हायन.
बघा, म्हणजे आईच्या वाटतं काळात हे आहे बघा.
मंडळी इकडे बघू शकताय व्हायण्याचा भाग बघा, हा जो दगडी व्हायना आहे, दगडी व्हायना आहे. आणि इकडे बघू शकता केवढा भाग आहे हा.
आता खालसर गेला आहे. पहिला एवढासा होता, एवढासा दगड, त्याची वाळण चेचून चेचून मसाला वाटून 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 त्या खाली आरपार गेला होता.
हा बघा मंडळी, जो खड्डा नंतर तुम्हाला दाखवतो पूर्ण मसाला वगैरे काढल्यावर. आणि इकडे बघू शकता असा चौकोनी असा दगड आहे ना,
मिक्सर एवढा आहे असा वाटला वाटला
हा बघा
खालसर आहे आता गेला, मोठा आहे, एवढा मोठा आहे,
मोठा आहे ना. आणि इकडे बघू शकताय असा जमिनीमध्ये
पूर्ण गेलेला आहे.
पुरले गेलेला आहे बघा. इकडे सर्व तयारी केलेली आहे. अजून हे काय करणार आहेस?
त्या पण वाटायचं आहे, उडतो ना काय थोडा थोडा ते करायला लागले. मिक्सर आले ना ते मिक्सरला सुधारले लोकांना. मग आमचं तर व्हायना, आम्हाला तर तेच व्हायनाच बरं, मस्त मजा वाटते. मसाला पण खाऊसं वाटतं जरा चांगला भारी. बाकी मिक्सरमधला काय त्या टेस्ट नाही. मिक्स
हा बघा, हा बघा मंडळी बघू शकताय खोल बघा किती येतो. आणि हिला काय म्हणतात, ही हातात आहे ती?
हिला पारय म्हणतात,
हा बघा, ह्याच्यावर मोठी होती ना एक दुसरी,
ती हाय दुसरी, ती लय जड आहे.
हे काय
ही बारकी बरी आपली, एका हातावर, एका हातात करायला, पण ती मोठी आहे.
बघा मंडळी, परत तुम्हाला रेसिपी दाखवतोय बघा. हा टाकलेले कांदे भाजके,
मस्त का
आता खोबरं नाही टाकले.
खोबरं सगळं हो काय मिक्स केलंय, बुकी खोबरं वाटून घेतलं सर्व.
हे काय
हा थोडं थोडं टाकायचं त्यात कांद्यात, म्हणजे बारीक कांदा होता.
साधारण किती दिवस टिकतो म्हणाले?
8 दिवस टिकतो चांगला मसाला व्हायनातला.
मी फ्रीज असला तरी
फ्रीजला असा तर काय 15 दिवस टिकतात,
आणि सहज असाच.
असंच 8 दिवस जात सतत चांगला.
हा बघा, एका दिवसात
आणि मिक्सरचं काय मिक्सरचा वाटला की 2 दिवस नाही जात, पण दुसऱ्या तिसऱ्या दिवशी वाटायला लागतो.
मिक्सरच्या आणि वायण्यामध्ये काय फरक आहे?
मिक्सरचा जळून घेतं, लाईटीवर असतो ना आता, तर खोबरं बिबरं असं जळून येतं, कांदा बिंदा सर्व
आणि वायण्यातल्या मसाल्याची आणि मिक्सरच्या मसाल्याची चव काय?
लय फरक आहे. ह्याची त्या पाणी का निरात लागतो मिक्सरचा मसाला, त्याला चव नाही, जाळून काढतो.
आणि वायण्यात
व्हायनाचा तेज असतो मस्त पैकी भारी. आम्हाला व्हायनात आवडतो, आपल्याला काय मिक्सरचा.
बघा,
मिक्सर पण आमच्या आहेत, पण आम्ही नाही लावत. आम्हाला व्हायनातल्याला बरं वाटतं. टाइम घ्या तरी चालेल, व्हायनातला मसाला पाहिजे.
तर व्हायनातला मसाला हवा. चला इकडे बघा, ही आता ही कसली बुकी म्हणालीस?
धने बडीशेपची बुकी
आणि ही पण त्यातलीच आहे ना?
तच आहे ती मिक्स केलेली याच्यात. यातली याच्यात घेतली आणि मिक्स केली कांद्यात, खोबऱ्यातली.
चला हा बघा मंडळी, असा कोणी कोणी व्हायनातला मसाला साधारण त्याची जी चव असते ना, तुम्ही खाल्लेली किंवा आस्वाद त्या चवीचा घेतलेला असेल तर मला पटापट कमेंट करून नक्की सांगा. बघा
हे भारी व्हायनातला मसाला.
मंडळी, व्हायनातल्या मसाल्याबरोबर आहे ना, जर तुम्हाला व्हायन दाखवलं, त्यानंतर पहारही दाखवली, त्यानंतर जे महत्त्वाचे म्हणजे जे मसाला वगैरे काही व्हायनाच्या अशा लगतच बाजूला किंवा असं कडेने राहायला गेलेला असतो, तो जो आतमध्ये ढकलण्यासाठी ना, हे बघा नवीन अशी गोष्ट पाहायला मिळाली आहे.
नारळाच्या याचं आहे,
कशा प्रकारे आहे ते, हे जे व्हायनातली, हां
नारळ सोलताव ना तेच ते आहे ते साल
जे नारळाचे आहे बघा, जी काही सोलणं असतात ना
सोलना. हा नारळ सोलना असं तेच ते
त्याचं बनवलेलं आहे. कधीपासून आहे?
ते तेव्हाच आहे ते वायना पण मसाला तेव्हाच आहे तो वायना अगोदर लावायला केलं
म्हणजे म्हणजे वाईन उपलब्ध झाला तिथपासून.
तेव्हापासून. हा
हे बघा तिथपासून आहे, बदललेला नाही ना
बदलली झालं तिसरं चौथं असं.
चौथे.
हा
हे बघा
असं सारायचं तर मसाला असा असा असं असं करायचं, असा असा असं करतात.
food एकदा दाखव. नाही का, एकदम असं ब्रश सारखं आहे ते.
बरंच काय ते आहेच घेत, मी नाही घेत.
पुढं बघा अशा प्रकारे हे जास्त करून आई वापरते आमची,
म्हातारी माणसं बापू
जो काही व्हायनातला मसाला बघा असा आतमध्ये टाकण्यासाठी.
जवळ
आणि इकडे बघू शकताय पुढे बघा ब्रश सारखं एकदम जे काही चेचलं गेलेलं आहे बघा. आणि इकडे बघा मस्त
ते सुकलंय ना तर मग काल वाटत तसं.
हे बघा सुकलेलं आहे एकदम. हा बघा मंडळी, इकडे बघू शकताय व्हायनातला मसाला बघू शकताय. ह्याला आमच्याकडे काय म्हणतात? गोडा_मसाला.
गोडा_मसाला,
हा बघा
गोडा_मसाला वायनातला.
पहिले अशी मिक्सर आले, आता मिक्स झाले. पहिलं लग्ना बिग्नात असत ना, व्हायनात ना वाटते, व्हायनात उकली लग्नाला नाही, हल्दी बिल्दीला व्हायनात नाही वाटीत.
कायला
आता मिक्स झाले, त्या कुठं मिक्सर होते.
आणि इकडे बघू शकता आता झाला ना तयार पूर्ण.
झाला.
हा बघा मंडळी, याला आमच्याकडे गोडा_मसाला जातात. आता इकडे तुम्हाला छोटी रेसिपी दाखवलेली आहे आणि हा बघा इकडे बघू शकताय कशा प्रकारे हा आता तुम्ही भाजी वगैरे किंवा किंवा आपल्या खाद्य संस्कृतीमध्ये किंवा थोडं आपण जे खाद्य काही पदार्थ असतात ना त्याच्यामध्ये हा वापरू शकताय. हा बघा
मसाला
आपल्या कोकणातल्या रत्नागिरीतील स्पेशल व्हायनातला मसाला वाटप.
व्हायना
चला आणि इकडे बघा पुन्हा एकदा तुम्हाला वाईन दाखवतो आमचा जो दगडापासून आहे, इकडे बघू शकताय मंडळी. आता या वायनाला पूर्ण लॉक करण्यासाठी त्याच्यामध्ये हा जो दगड आहे टाकायचा बघा.
दगड टाकायचा, असा ठेवायचा लोक.
तर मंडळी फायनली हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला किंवा हा एक खाद्य संस्कृतीचा भाग होता आणि कोकणातील स्पेशल रत्नागिरी जिल्ह्यातील व्हायनातील मसाला कसा वाटला तो देखील मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा तुम्ही याची जी काही चव असते ना ती तुम्ही पाहिली आहेत का किंवा त्या चवीचा आस्वाद घेतला आहेत ना ते देखील मला कमेंट करून नक्की सांगा. तर मंडळी I hope हा छोटासा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल कोणी नवीन मंडळी आले असतील त्यांनी जे सबस्क्राईब नावाचे बटन आहे ते दाबायला विसरू नका. तर मंडळी तुर्तच या व्हिडिओची रजा घेऊया. या कोकण आपलंच असे, काळजी घ्या, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टाटा.